दोघींना नमस्कार.
नमस्कार.
तुझं नाव काय?
अर्चना महाजन.
ओके. तुम्ही कोण मॅडम?
मी तिची मम्मी.
ओके.
तिची पहिली केस खूप भरपूर गळत होती.
बर.
असं एकदा विचारलं तरी भरपूर एकदम जास्तीच गळत होती.
बर.
तर आम्हाला कळालं बाबा इथं औषध उपचार हे ते होत्या ती डॉक्टर विनायक सदावर्तींकडं.
बर. बर बर.
त्यावेळेस आम्ही आलो.
ओके.
मग एका आठवड्यात थोडी कमी झाली. परत 2-3 वेळा जेव्हा ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली तर तिसऱ्या आठवड्यात बऱ्यापैकी पूर्ण फरक पडला.
ओके. बर.
ते केस गळती बंद झाली.
बर. तुम्हाला डॉक्टर विनायक सदावर्ते जे MD homeopathic doctor आहेत त्यांचा संदर्भ कोणी दिला की इथं जावा म्हणून?
ते आमच्या शेजारी होती, लहान मुलगी होती.
बर. बर.
तिचे बी असं केसांचा लयच प्रॉब्लेम होता. ती इथं आली, तिची क्लिअर व्यवस्थित केस क्लिअर झाली.
बर. ओके. ओके.
तिला जे असं टक्कल पडल्यावानी झालेलं, केस कमी झालेली, तर इथं येऊन तिची पूर्ण केस परत आली व्यवस्थित.
बर. हां. बर. ओके. बर.
मग तिचा क्लिअर फरक कळल्यानंतर त्यांनी मग आम्हाला सांगितलं ना, आम्ही इथं आलो.
ओके. म्हणजे मॅडम तुम्हाला होमिओपॅथिक औषधांनी अतिशय सुंदर रिझल्ट मिळाला.
हो हो, अतिशय सुंदर.
आचल, तुला कसं वाटतंय मला सांग औषधांनी होमिओपॅथीच्या?
हो, माझी केस म्हणजे वाढली.
वाढली ना छानपैकी? तुला 100% रिझल्ट आला का चांगला?
हो.
ओके. होप सो आपल्याला इथून पुढेही होमिओपॅथिक औषधांनी तुझ्या विविध समस्या आपण घालूयात, काही काळजी करू नका. आणि हा इंटरव्ह्यू दिल्याबद्दल धन्यवाद.
हां, thank you.